बाप म्हणजे काय असतो? बाप म्हणजे कोण असतो? बाप म्हणजे काय असतो? बाप म्हणजे कोण असतो? बाप म्हणजे आधार गड्या. आपण असू वृक्ष तर बाप म्हणजे वृक्षाचे मूळ गड्या. आपण असू वृक्ष तर बाप म्हणजे वृक्षाचे मूळ गड्या. माझ्या या चार ओळीवरून माझ्या कवितेचा विषय आणि आशय आपल्या लक्षात आलाच असेल. तर त्याच विषयाला लक्ष करून आपलं थोडंसं लक्ष वेधून आणि बाप नावाच्या दैवताला वंदन करून आज मी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या स्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी सौ राणी धनवे, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर इथून माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे बाप. कुटुंबाचा मजबूत कणाच असतो बाप. कुटुंबाचा मजबूत कणाच असतो बाप. घर असते त्याच्यावरच कणखर उभा. घर असते त्याच्यावरच कणखर उभा. परिवाराच्या भल्यासाठी तो झिजतो सदा. ऐशो आरामास मात्र त्याला नसते कधीच मुभा. परिवाराच्या भल्यासाठी तो झिजतो सदा. ऐशो आरामास मात्र त्याला नसते कधीच मुभा. घरावर कोसळणारं प्रत्येक संकट ढाल बनून तो झेलत असतो. घरावर कोसळणारं प्रत्येक संकट ढाल बनून तो झेलत असतो. भले झुंज प्राणाशी का असेना, तो कधीच मागे हटत नसतो. भले झुंज प्राणाशी का असेना, तो कधीच मागे हटत नसतो. श्रीकृष्णाच्या करंगळी समान असते बापाची ही छत्रछाया. श्रीकृष्णाच्या करंगळी समान असते बापाची ही छत्रछाया. कितीही येवो डोंगरा एवढी संकट, बाप सदैव तत्पर असे झेलावया. कितीही येवो डोंगरा एवढी संकट, बाप सदैव तत्पर असे झेलावया. बाप सदैव तत्पर असे झेलावया. आणि शेवटचं कडवं आहे. बाप कुटुंबासाठी जणू एक वटवृक्ष. बाप कुटुंबासाठी जणू एक वटवृक्ष, छायेत त्याच्याच बागडावे पाखरांनी सदा.
छायेत त्याच्याच बागडावे पाखरांनी सदा. आणि पाहून हे सारे सुखद आनंदाचे क्षण, पाहून हे सारे सुखद आनंदाचे क्षण, तो धन्य मानत असे स्वतःलाच मनोमनी, तो धन्य मानत असे स्वतःलाच मनोमनी, स्वतःलाच मनोमनी, स्वतःलाच मनोमनी. कविता आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.